प्रणाम. मोदी आणि शहा पाकिस्तानशी खरोखरच युद्ध करतील का? आणि केलं तर काय आणि नाही केलं तर काय? युद्ध कशाला करायचं आहे? पर्पज काय आहे युद्धाचं? तुम्ही म्हणाल पाकव्याप्त काश्मीर जे आहे ते आपल्याला मुक्त करायचं आहे. ओके, ते काश्मीर मुक्त केलं तर त्यामुळे भारताचा फायदा होणार आहे का तोटा होणार आहे? तुम्ही म्हणाल अरे असं कसं काय, भारताची भूमी होती ती. नाही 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 नाही, तुमचा गैरसमज होत आहे. ती मुळामध्ये भारताची भूमी नव्हतीच, ती राजा हरिसिंगाची भूमी होती. ज्या वेळेला ती भूमी पाकिस्तानने ताब्यात घेतली तर ती भारताकडून नाही घेतलेली, त्याने ती राजा हरिसिंगाच्या राज्यावर आक्रमण करून त्यांच्या टोळ्यांच्या माध्यमातून ते जवळजवळ श्रीनगरपर्यंत आले. आणि जेव्हा श्रीनगरमध्ये घुसणार आणि आपल्याला मारणार असं हरिसिंगाची खात्री झाली तेव्हा अगदी नाईलाजाने, म्हणजे त्यांनी शेवटपर्यंत असा प्रयत्न करून पाहिला की नेहरूंनी आपला आग्रह मान्य करावा आणि असं म्हणावं की ठीक आहे, नका येऊ भारतामध्ये, पण तरी आम्ही तुम्हाला वाचवतो. पण नेहरू ही म्हणाले की नाही नाही, तुम्ही भारतात नसेल तर आम्ही तुमचं युद्ध कशाकरता लढायचं, आम्हाला काय घेणं आहे, राहा तुम्ही, पाकिस्तानने घेतलं घेऊ द्या ना, आम्हाला काय फरक पडतो, काय आमचा देश आहे मोठा विपुल. त्यामुळे ते गेले नाही मदतीला. तर त्याने असा विचार केला असता नेहरूंनी की यामुळे काश्मीर अखंड राहील आणि आज न उद्या तो आपल्याकडे येईल, कारण हरिसिंग किती दिवस जगणार आहे, त्याचा दुराग्रह किती दिवस चालणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी होती की नेहरूंना काश्मीरचा मोह पडण्याला स्वाभाविक असं आणखीन एक कारण होतं की नेहरू हे मुस्लिम प्रेमी होते आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने काश्मीरमधले मुसलमान हे भारताबरोबर येणं यासारखं त्यांचं दुसरं सुखद स्वप्न असूच शकत नव्हतं. ते खुशच मनातून झाले असते. त्याचं कारण माहिती होतं की हे जगातलं एकमेव राज्य आहे किंवा राष्ट्र आहे, त्यावेळेला तर ते राष्ट्रच होतं की जिथे राजा हिंदू आहे आणि अख्खी प्रजा नव्याण्णव टक्के नव्वद टक्के ही मुसलमान आहे. असं जगात कुठे उदाहरण नव्हतं. पण नेहरूंना ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की बाबा या वाचवा, मी येतो तुमच्याकडे, म्हणून ते जे फारुख अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला, ती मुफ्ती वगैरे जे म्हणतात की काश्मीरचं भारतातलं विलिनीकरण हे नेहरूंनी हरिसिंगांना ब्लॅकमेल करून करून घेतलं, असा त्यांचा आरोप असतो नेहमी. त्या आरोपामध्ये म्हटलं तर तथ्य, म्हटलं तर नाही. म्हणजे नेहरूंना जर काश्मीर पाकिस्तानपासून वाचवायचंच असतं तर जेव्हा आक्रमणाला सुरुवात झाली तेव्हाच जाऊन त्यांनी सीमेवर तिकडेच म्हणजे अख्खा काश्मीर अखंड ठेवून त्यांना रोखू शकत होते. अन्यथा पण नंतरच्या तीन दिवसामध्येच त्यांनी ते युद्ध खतम केलं आणि त्यांना मागे रेटलं. त्यातही परत नेहरूंची इच्छा होती का खरंच हा पाकव्याप्त काश्मीर आपल्याकडे यावा, अशी पण शंका येते. याचं कारण त्यांनी स्वतःच युद्धबंदी जाहीर केली, त्यांनी स्वतःच जिथे आहोत तिथे राहू असं कबूल केलं, त्यांनी स्वतःच हा प्रश्न खरं म्हणजे पाकिस्तान आणि भारतातला, फार फार तर काश्मीर आणि पाकिस्तानमधला असताना त्यांनी तो युनोत नेऊन या दोन पार्टीमध्ये तिसरी पार्टी ओढवून घेतली. ती कुठली होती? ती युनो म्हणजे जग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलं. त्यामुळे आता तुम्हाला काही करायचं असलं की जग काय म्हणताय, युनेस्कोत काय आहे, आता गेलं नाही युनोमध्ये पाकिस्तान, आपण काहीच केलेलं नाही. केलं काही नाही केलेलं. जे काय केलंय जल समझोता वगैरे त्याचे तर पैलू मी सांगितलेत तुम्हाला, हे अजून काहीच नाही, पाच दहा वर्ष लागणार आहेत खरं पाणी बंद करायला. पण ते गेले युनोमध्ये. पण मोदी साहेबांच्या मनामध्येही हा विचार कदाचित असेल असं मला वाटतं, तो वेगळ्या कारणाने असेल. ते असा विचार करतील की आपलं सैन्य तर ताकदवर आहे, आपण ठरवलं तर काश्मीर व्याप्त जे पाकव्याप्त जो काश्मीर आहे तो मुक्त करू शकतो, आठ दहा दिवसात करू शकू, एवढी आपली ताकद आहे सैन्याची. पण ते करायचे म्हणजे आत्ता जर गिलगिट, बल्टिस्तान, बालटिस्तान काय ते नाही नाही हां बलुचिस्तान, ते जर सगळं एकदा तुम्ही काश्मीरमध्ये तिथे गेला तर पुढली दोन तीन राज्य अशी आहेत की जी पाकिस्तानच्या पंजाबच्या डॉमिनेशनच्या विरुद्ध ऑलरेडी झगडा करतायत, ती येऊ शकतात तुमच्याकडे, ती तुम्ही जिंकू शकता किंवा ते तुम्हाला बंगाली बांगलादेशच्या वेळेला जसं झालं तसं मुक्तीवाहिनीचं स्वरूप करून तुमच्यावर येऊन करतील. पण मोदींना कदाचित पाकव्याप्त काश्मीर मुक्त करायची इच्छा थोडी कमी असावी. याचं कारण असं आहे की ठीक आहे, तुमचा ब्रेवेडो दाखवण्याकरता, शौर्य दाखवण्याकरता घेतलं ताब्यात, तर तिथे जवळजवळ पन्नास लाख ते आणि पुढे जी दोन राज्य आहेत की जी पाकिस्तानबरोबर आता राहायला तयार नाहीत त्यांचे चाळीस, असे जवळजवळ नव्वद लाख ते एक कोटी मुसलमान हे भारतामध्ये येतील. मोदी हिंदुत्ववादी आहेत. त्यांच्या हिंदुत्ववादाचं वैचारिक अधिष्ठान आर एस एस आहे. त्यांना हे माहिती आहे की हे एक कोटी लोक येणार त्यावेळेला ते लोकसभेलाही मतदानाचा अधिकार घेऊन येणार. आज जी लोकसभा आहे त्याच्यामध्ये सुद्धा ते बघतायत की आम्ही दोनशे बेचाळीसवर पोहोचलो. याचं एकमेव कारण असं होतं की जिथे जिथे मुसलमान डॉमिनेटिंग आहेत त्या सगळ्या मतदारसंघात आमचा पराभव झाला आणि काँग्रेसचा विजय झाला. उद्या जर हे आले, परवा तर एकाने आणखीन समीकरण मांडलंय, तो म्हणाला की जाता जाता बांगलादेशी घेऊन टाकला मोदींनी तर काय हरकत आहे, घ्यायला काही आमची हरकत नाही आहे, पण मग इकडले एक कोटी, बांगलादेशचे काही पाच सहा कोटी, असे सात कोटी हां मुसलमान, हे जर तुम्ही तुमच्या त्या अखंड भारताच्या स्वप्नामध्ये घेतले आणि ते भारतात आले तर त्यांनी असं सांगितलंय की अशा स्थितीत भारताचा पंतप्रधान हा मुसलमानच होईल. इतक्या मतदारसंघामध्ये मुसलमान निवडून येतील, त्यांचा पक्ष निवडून येईल, मग तो एम I am असेल नाही तर आणखीन कुठला असेल. मग हे ओझं घ्यायचंय का आपण? युद्ध करा युद्ध करा म्हणणं सोपं आहे, पण युद्ध करून भूमी जिंकली, समजा पाकिस्तानमध्ये घुसलो, तुम्हाला सोडावंच लागलं दोन वेळा, याचं कारण ती पाकिस्तानी प्रजा भुकेलेली आहे, कंगाल आहे. ती कंगाल प्रजा आपल्या ह्याच्यात बांधून घ्यायची म्हणजे एकच आहे की त्यांना पोसायचं. भारत सरकार तिथे गेलं की त्यांना ते पोसावं लागलं. आपण बांगलादेशी एक कोटी लोकांना पोसलं ना असं वर्षभर. तामिळनाडूमध्ये आलेल्या तुमच्या ह्याच्या श्रीलंकेच्या लोकांनाही जवळजवळ तेही पन्नास लाख एक कोटी होते, त्यांनाही पोसलं ना. मग हे आणखीन काश्मीर आणि याच्यातले एक कोटी, इकडले पाकिस्तानमध्ये खरंच आपण घुसलो आणि लाहोर आणि हे ते केलं, ते आणखीन एक दोन कोटी, हे सगळे आपल्याला पोसायचे आहेत का? आणि युद्ध करायचं म्हणजे शेवटी युद्धाचं यश हे भूमी किती जिंकली याच्यावर आहे ना, किती माणसं मारली याच्यावर नाही ना. किती माणसं मारली याचे आकडे जर आपण बघितले तर युक्रेन रशिया युद्धामध्ये लाखो लोक मेले, माणसं मारणंच चालू आहे फक्त. पण प्रत्यक्षात रशिया युक्रेनमध्ये जाऊन सगळं गिळंकृत करून बसला का? इस्रायल गेलं गाझामध्ये, गाझातल्या लोकांना इकडून तिकडे पाठवलं. पण आज स्थिती परत अशी आहे की इस्रायल परत मागे आलाय, नाही का, आणि गाझापट्टी खाली केली आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जा पूर्वीच्या जागी तुमच्या, कारण त्यांना गाझातल्या त्या लोकांना पोषणं मागायचं पडत आहे. विचारी आहेत मोदी, मोदी विचारी आहेत आणि म्हणून ते युद्ध करणार नाहीत असं मी पहिल्या दिवसापासून सांगतोय.
युद्ध हा आपल्यासाठी सोयीस्कर पर्याय नाही. ह्या मुसलमानांची सगळी पिलावळ आपल्याला पोसावी लागेल. पाकव्याप्त काश्मीरमध्ये असं करणार आहोत का आपण की पाकव्याप्तमध्ये जसे काश्मीरी पंडित काश्मीरी मुसलमानांनी हाकलले तसे तिथले सगळे मुसलमान आपण हाकलून त्या बलुचिस्तान आणि याच्यामध्ये पाठवणार आहोत का? अफगाणिस्तानमध्ये जा, इकडे जा, तिकडे जा, जा खाली करा, मग तिथे काश्मीरी पंडितांची आम्ही वसाहत करू, असं काही होणार आहे का? ते जे लोक आहेत नागरिक आहेत ते नागरिक राहणार, ते तिथेच राहणार. आणि आपण एकदा तो प्रदेश ताब्यात घेतला की जसं काश्मीरमध्ये भाजप निवडून येत नाही, बुरे येतो. शेवटी हा फारुख अब्दुल्लाचा मुलगा तोच झाला ना तुमचा मुख्यमंत्री, मुफ्ती महमूद सईद तीच मुख्यमंत्री झाली होती. भाजपचं कुठे झाला? नाही झाला ना. त्यामुळे मग तुम्हाला परत तेच करायचं आहे का? तुम्हाला तिथे सगळं मुसलमानाच्या ताब्यात द्यायचं आहे, म्हणजे आपण पोसायचं त्यांना, असं करायचं आहे. मोदी मला वाटतं की हे जे आता आहेत ना ते प्रेशर टॅक्टिक्स आहे. परत त्याच्यामध्ये आणखीन सुरुवातीला पहिले दोन दिवस लक्षातच नाही आलं लोकांच्या की बावन्न मुसलमान देश आहेत, त्यातले फक्त पाच आपल्या बाजूला आहेत, बाकी सगळेच्या सगळे पाकिस्तानच्या बाजूला गेले. का? तर ते मुसलमान आहेत. त्यांनी धमक्या द्यायला सुरुवात केली आहे. त्या बावन्नपैकी पंचेचाळीस मुसलमान देशांनी ते आपला बहिष्कार करण्याच्या धमक्या देत आहेत. आपण सिंधू नदीचं पाणी रोखण्याचं करतोय, ते आणखीन काय काय याच प्रकारचे व्यापार बंद करू, अमुक करू, तमुक करू चालू आहे. सगळ्यात कहर म्हणजे मोदी किती शहाणे आहेत बघा, दूरदृष्टीचे आहेत, किती त्यांना दूरचं दिसतं की जर पाकिस्तानने हमला केला भारतावर तर आम्ही पाकिस्तान चिरडून टाकू म्हणणाऱ्या अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प यांना भारतीय मीडियाने लगेच उचलून घेतलं की ते असं बोलले, सगळीकडे येत होतं त्यांचं ते स्टेटमेंट. मोदींना माहिती होतं की हे हरामखोर आहेत, हे डबल डिलिंग करणार, डबल गेम करणार. आणि खरंच तसं आलं. अमेरिकेमधून एवढी प्रचंड शस्त्रास्त्र घेऊन पाकिस्तानमध्ये विमानं उतरली, चीनमधून उतरली. आधी चीन काय म्हणत होतं की हा आपसातला वाद आहे तो मिटवा. मग अमेरिकेने ते म्हणायला सुरुवात केली की तुमचं दोघांचा वादच काय आहे, नाही का, एवढं काही युद्धबिद्ध करायचं काही नाही, सत्तावीस माणसं मेली आहेत, ठीक आहे, अशी आतापर्यंत किमान एक हजारभर माणसं वेळोवेळी मेली, तुम्ही कुठे युद्ध केलं, आता तरी केलं पाहिजे असं कशाला करता, शांततेने घ्या, असं कोण म्हणताय? ट्रम्प म्हणतात. आणि ट्रम्प असं म्हणतायत याचा पुढला भाग आहे की युद्ध केलं तर आम्ही तुमच्या बाजूला नाही. हे ओळखणारं नेतृत्व मोदींचं आहे, म्हणून ते युद्ध करत नाहीये. पण आता देशामध्ये या मीडियाने अशी आग लावली आहे की ती आग ते आत्ता पाकिस्तानवर रोखतायत, ती सध्या उद्या मोदीशांवर रोखायला लागतील की काय आहे एवढं मोठं सत्तावीस माणसं मारली गेली, ठीक आहे, आतापर्यंत आमची दहा पाच हजार माणसं मेली गेली वेळोवेळी, त्यावेळी नाही युद्ध केलं, पण आता तुम्ही आता केलं पाहिजे. पाकव्याप्त काश्मीर मुक्त करा, कराचीपर्यंत धडका द्या, जमलं तर बांगलादेशला पण उद्ध्वस्त करून टाका, बांगलादेश पण ताब्यात घ्या, तिथे पण हिंदूंवर अन्याय येतात.
मोदींना माहिती आहे की जर युद्ध सुरू झालं तर ची चीननी काहीही म्हटलं तरी, आता परवा चीनने शेवटी पाठवलंच ना त्यांना सैन्य सामुग्री पाठवली ना, ते तिकडून उतरणार शंभर टक्के, अक्साई चीनच्या बाजूने उतरणार, भारतामध्ये घुसणार, आसाममध्ये पण घुसू शकतात. भूतानसारखी जी रात्र आहेत, राज्य आहेत, जी आता राष्ट्र आहेत, त्यांचा सुद्धा काही भरोसा नाही आहे. त्यांनी चीनला आपल्या ह्याच्यात रस्ते बांधू दिलेत, धरणं बांधू दिलेत. खाली श्रीलंका आहे, ते तरी कुठे फ्रेंडली आपल्याला, तिथे सगळं चीननीच ताब्यात घेतलेलं आहे. म्हणजे इकडून अखंड चीन हा म्यानमारपासून तर तुमच्या बांगलादेशपासून तर इथपर्यंत आहे. आणि अमेरिकेनेच बांगलादेशची हसीनाची राजवट जी महाराष्ट्र भारताला अनुकूल होती ती उद्ध्वस्त केली ना. कुणी केली? हसीना भारताच्या बाजूची होती म्हणून तिला उद्ध्वस्त केली अमेरिकेने. ते सगळे युनुस बिनुस त्यांचे पंटर आहेत. आता ते कबूलही करतात की हो आम्ही केलं, त्यांना लाज नाही ना. आपण निर्माण केलेला बांगलादेश आपल्या डोळ्यादेखत गेला, काही करू शकलो नाही आपण. लाखभर हिंदू मारले गेले, काही करू शकलो नाही. घरं दारं जाळली गेली, देवळं जाळली गेली, काही करू शकलो नाही. आता तुम्ही म्हणाल की साहेब तिकडली घरं जाळली म्हणून तुम्ही एवढा आक्रोश करताय, पश्चिम बंगालमध्ये जाळले की मुर्शिदाबादला, आम्ही कुठे काय केलं किंवा काय करू शकलो? कुठे राष्ट्रपती राजवट तरी आली का? नाही ना. कारण राष्ट्रपती राजवट आणणं सोपं आहे हो, पण आता सुप्रीम कोर्टाचे नवे न्यायाधीश काही पूर्वीसारखे नाही आहेत, चंद्रचूडांसारखे नाही आहेत की सरकारला ते मदत होईल अशा रीतीने कुठेतरी व्यूहरचनेत येतील. आता हे तर सगळं तुमचं कॅन्सल करायला बसलेले नवे न्यायमूर्ती आहेत. तुम्ही काही केलं ना, हे वक्फ बोर्डाचं सुद्धा प्रकरण आहे की आता लोक चर्चा करतायत की सरकारच्या केंद्र सरकारच्या विरोधात जाणार. हे सिंधू नदीच्या संदर्भात उद्या जागतिक कोर्टाने असं म्हटलं की नाही नाही त्यांना पाणी सोडणं हे हक्क आहे त्यांचा, आंतरराष्ट्रीय करार आहे, असं तुम्ही एकतर्फी नाही मोडू शकत. चीन म्हणेल आम्ही ब्रह्मपुत्रावरचा मोडतो करार, आम्हाला काहीच करायचं नाही, आम्हाला युद्ध नाहीच करायचं आहे, पण आम्ही ब्रह्मपुत्रा करतो. हे विचार सामान्य माणसाला नाही करायला लागत, हे असामान्य माणसाला करायला लागतात. त्यामुळे मोदींना माहिती आहे की तुमचा माहोल आहे ना, गरम आहे ना, तर तेवढं काहीतरी करतोय. हां, ही युद्धनौका इकडे उभी होती, तिला काही काम नव्हतं, तिला तिकडे उभी केली. हे विमानांचं पथक इकडे होतं या विमानतळावर, ते उचललं त्या विमानतळावर नेलं. मीडिया आहे ना, तो ते सगळं अबे तो नौका दल निकला, अब तो हा विमान राफेल, अभि राफेलचा करार झाला. अरे करारानंतर सहा महिने वर्ष लागतात त्या डिलिव्हरीला. हे लोक राफेलची विमानं पाकिस्तानात घुसून पण मोकळे झाले. मोदी आहेत ते, त्यांना माहिती आहे हे जर बॅकफायर झालं, उद्या युद्ध खरंच केलं, आपल्या लोकांना काही कल्पना नाही ना. युद्ध करा युद्ध करा म्हणणारे एका माझ्या मित्राला मी विचारलं की म्हटलं युद्ध केलं तर पहिले बॉम्ब कुठे पडतील?
दिल्लीला ते टाकू शकत नाही, कारण दिल्ली फार प्रूफ फुल प्रूफ आहे. गेल्या वेळा त्यांनी आग्र्यावर टाकले, कारण त्यांना माहिती आहे आग्रा असुरक्षित आहे. त्यांनी ते मुंबईवर टाकले तर तुझी बिल्डिंग पहिली जाईल, कारण या एरियातली सगळ्यात मोठी बिल्डिंग तुझी आहे. एकच आहे, त्यांना दुरूनच दिसणार ती. तुझ्या बॉम्ब टाकला मग काय करशील? नाही नाही, एवढ्या एवढा देश पडलाय, ते कशाला माझ्याच बिल्डिंगवर टाकतील? म्हटलं असं काय बघून टाकतात का ते? मग तुम्हालाही त्याग करावा लागेल. तुमचे ब्रिज उडवू शकतात ते. जे जे तुम्ही त्यांच्याशी करू शकता असं म्हणता ते ते तुमच्याशी करू शकता. केलंच नाही त्यांनी. आता गेल्या चार दिवसामध्ये पाकिस्ताननी, तुम्ही तुमचे राजदूत गेले म्हणून सांगत होता, याला भेटले त्याला भेटले, त्यांचेही राजदूत सगळीकडे जाऊन भेटतात. त्यांच्या मागे तर चक्क अमेरिका उभी आहे, कारण आतापर्यंत अमेरिकेचंच पिल्लू आहे ते, नाटोचं पिल्लू आहे. त्यांच्यावर आक्रमण झालं तर त्यांना अमेरिकेला वाचवणं हे त्यांचं काम आहे. अमेरिकेने बोललंच आहे की बा तुम्ही हल्ला करू नका. आणि अमेरिकेला अंगावर घेऊन हल्ला करणारे ते इंदिरा गांधींचं कारण आणि त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं. त्यावेळेला स्थानिक जनतेचा उठाव होता. तुम्हाला इथे कुठे स्थानिक जनतेचा उठाव तुमच्या बाजूने दिसतोय का? पूर्व पाकिस्तानशी कशाला तुलना करता? त्यावेळेला अख्खा बांगलादेश नंतर ज्याचा झाला तो पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तान विरुद्ध खवळून उठला होता. ते आपल्या बरोबर होते मुजीबुर रहमानपासून. आता आपल्याबरोबर कोण आहे? काश्मीरी जनता आहे असं वाटतं तुम्हाला? <laughs> तिथे हजार घोडेवाले होते, एकाने पण वाचवायला पुढे आला नाही त्या दिवशी. आणि पाचशे रुपये घेऊन धोंडे मारणारी पोरं कुठली होती? इथलीच होती. अरे आता मिलिटरी आहे सगळीकडे. जे काश्मीरला जातात ना ते परत आल्यावर हळूच कानात सांगतात की तिथे केवळ मिलिटरी आहे म्हणून तिथे भारताचं अस्तित्व आहे. They hate India. ते इंडिया हा काश्मीर याचं काही नातं मानत नाही. जे पाकिस्तानच्या ताब्यात इतकी वर्ष राहिले ते याच्यापेक्षा कडवट असणार. तिथे कुठे उठाव झालाय? कुठे उठाव झालाय? पाकव्याप्त काश्मीरमध्ये उठाव झाला असता तर आपलं काम सोपं झालं असतं. त्यांचे अतिरेकी आपल्याकडे येतात, पण आपण अतिरेकी निर्माण करून त्यांच्या इथे कुठे काय घडवू शकलो नाही ना. त्यांचेच आपसातल्या भांडणात काय व्हायचं ते होतं. उलट मोदींना माहिती आहे की इथला विरोधी पक्ष हा नामांकित हलकट आहे. तो युद्ध करा पण म्हणेल, केलं नाही तर केलं नाही पण म्हणेल, आपल्याला दोषच देणार. अरे ते लोक इम्रान खान ज्याला जेलमध्ये ठेवला गेले दोन तीन वर्ष, त्याच्या भेटीगाठी यायला लागले ना. इम्रान खानशी वाटाघाटी चालू आहे, त्याला सोडतायत ते. ही राष्ट्राच्यावर संकट आहे, तेही आहे बाहेर. आणि आपल्या इथे काय बोलतायत हे सगळे, काय बोलतायत? त्यामुळे मोदी जे करतायत ना त्याला सुज्ञपणा आहे. अमित शहा आणि मोदी यांना जे कळतं त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त कळतं का? युद्ध करा, युद्ध करा, युद्ध करा. युद्ध खाय खायची गोष्ट आहे. आणि युद्ध केलं तर परत तुम्ही म्हणणार की हो काय आमचे सत्तावीस मारले होते, आम्हाला वाटलं होतं सत्तावीस हजार लोकांना माराल. हे काय दुसरं महायुद्ध आहे काय? लाखो माणसं मरतायत, करोडो. या देशाचं त्या देशावर हल्ले, युक्रेनवर रात्रंदिवस बंबारी, गाझापट्टीत बंबारी, लाखो लोक मेले. असं भारत पाकिस्तान युद्ध अशा लेवलवर होऊ शकतं? युक्रेन आणि रशियाच्या लेवलवर होऊ शकतं का? नाही होऊ शकत. गाझासारखं इस्रायल म्हणजे भारत नव्हे, भारत म्हणजे इस्रायल नव्हे. तिथली सिच्युएशन वेगळी आहे. ते तर तिथून लेबनॉनकडे गेले, तिथून इराणकडे चालले. आपण पाकिस्तानची जहाजांच्या माध्यमातून कोंडी केली की त्यांचा व्यापार बंद पडावा म्हणून. त्यांना लँड जोडलेली आहे इराणपासून सगळ्या मुसलमान देशांशी, तिकडून त्यांचे व्यवहार चालू राहतील. आपल्याला तिकडे जाण्यासाठी आता साधी गोष्ट आहे, मोदींच्या धूर्तपणाने चातुर्याचं लक्षण आहे की आपण भारतीय हद्द पाकिस्तान्यांना विमानांना आधी बंद केली नव्हती, आधी त्यांनी केली. आणि त्याच्यामुळे आपल्या एकट्या एअर इंडियाला दर आठवड्याला पंच्याहत्तर कोटीचा फटका बसतो, कारण पाकिस्तान वगळून जाण्याचा खर्च डबल आहे. आता त्यांची आपण केली, पण त्यांची फारशी विमानं ही आपल्या भारतीय भूभागावरून जातच नाहीत. प्रत्येक गोष्टीला ते काही ना काही करतात, प्रत्येक गोष्टीला ते काहीतरी काय आणि करणारच. ह्यांनी म्हटलं की त्यांच्या पॅन्टी ओल्या होतात, हे होतात म्हणून, असं काही नसतं. तेही आत्तापर्यंत तीन युद्ध जी झाली त्याबाबत आपण कधी म्हटलंय का की भारताने त्यांच्याशी युद्ध पुकारलं? नाही ना. दरवेळी आपला आरोप काय आहे? पाकिस्ताननी युद्धाला सुरुवात केली. पासष्ट असो, त्यानंतर एकाहत्तर असो, त्या प्रत्येक वेळेला आपण कधी म्हटले नाही की आम्ही युद्ध सुरू केलं. आपण म्हटलं त्यांनी युद्ध सुरू केलं. भारत एवढा सामर्थ्यशाली असताना दरवेळेला पाकिस्तान युद्ध सुरू करतं, हा काय प्रकार आहे मला तर कळतच नाही. दुसरी गोष्ट अशी की एवढ्या पॅन्टी फाटल्या आहेत त्यांच्या, ओल्या झाल्यात वगैरे आपण म्हणतो, तर नॉनस्टॉप दिवसभर त्यांचं फायरिंग सीमेवर का चालू आहे? काय दाखवत आहेत ते? ते एवढंच दाखवत आहेत तुम्हाला. ते आम्हाला माहिती आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये एकही पाकिस्तानी सैनिक मेला नाही, एकही हिंदुस्थानी सैनिक मेला नाही. दिवाळीचे फटाके वाजवत आहेत ते की आहे आम्ही जिवंत आहोत इथे सीमेवर. आपणही त्याला प्रत्युत्तर देऊन म्हणतो, हां तुम्ही जिवंत आहात तर आम्ही पण इकडे जिवंत आहे. एक तरी माणूस मेला काय एवढ्या सीमेचा काय युद्धबंदीचं उल्लंघन? अरे पण युद्धबंदी आता राहिली नाही ना. तुम्ही सिंधू करार रद्द केल्यानंतर पाकिस्ताननी सिमला करार पण बंद केलाय, रद्द केलाय. सिमला करारा अंडर ती युद्धबंदी होती, संपलाय विषय. एक लक्षात ठेवा, मोदी तुमच्या आग्रहाकरता काहीतरी अवास्तव करणार नाही, ते वास्तवाचं भान ठेवून करतील आणि त्याच्यात युद्ध संभवत नाही. सर्जिकल स्ट्राईक म्हणून कुठे त्यांचे तळ आहेत त्याच्यावर आपले असे बॉम्ब बिम टाकले, तिथे काय दोनशे होते प्रशिक्षणार्थी, इथे काय पाचशे होते, इथे काय हजार होते, असं केलं ते ठीक आहे, तेवढं होऊ शकतं. सिंधूचं पाणी बंद केलं तरी प्रत्यक्ष पाणी बंद व्हायला दोन पाच वर्ष लागतील. प्रत्येक गोष्टीत असंच आहे. आता राडा बघा कसा झाला की आपण हिंदुस्थान पाकिस्तान व्हिसाच्या ह्याच्यात असं वाटलं आपल्याला की सगळे पाकिस्तानी जे व्हिसाधारक आहेत त्यांना आम्ही घालून देऊ. व्हिसा कॅन्सल केला, गेले बाराच्या भावात सगळे. आत्ता कळतंय भारत सरकारला व्हिसा आहेत इतक्या मोठ्या संख्येने, हजारोनी लाखोनी, हे कळत होतं. पण हे आता उघड होतंय की नवरा पाकिस्तानात आहे, त्याच्या बायका इकडे आहेत, बाईक बाईक बाई पण नाही, बायका इकडे आहेत आणि त्यांची दहावीस पोरं पण इकडे आहेत. ती पोरं हिंदुस्थानी आहे, नवरा पाकिस्तानी आहे, काही याच्यामध्ये बायको पाकिस्तानी आहे, मुलं हिंदुस्थानी आहेत इथे जन्माला आल्यामुळे. आता शेवटी कालपर्यंत जे सरकार म्हणत होतं की अठ्ठेचाळीस तासात भारतातले एकूण एक जाणार पाकिस्तानी, त्यांनी काल घोषणा रात्री अशी केली आहे की पुढील आदेश निघेपर्यंत पाकिस्तानी नागरिक आपल्या देशात परत जाऊ शकतात. याचा अर्थ काय? बेमुदत वाढ दिली ना. का दिली? माणुसकीच्या. अरे बाबा, माणुसकी दाखवायला लागते, माणुसकी दाखवायला लागते. हे काय भारताची फाळणी झाली त्यावेळेच्या सारखी परिस्थिती नाही आहे. भारतीय अडकले आहेत तिकडे, उलटी गोची पण आहे ना. केवळ या हेच अडकले असं नाही, भारतीयांचं पण तिकडे अडकलेले आहेत. शिखांचं पवित्र स्थान आहे तिकडे, हजारो शीख तिकडे जातात, तेही गेलेले आहेत आता, त्यांनाही परत यायला अठ्ठेचाळीस तास पुरत नाही आहेत. कित्येक शिक्षण करतायत, कित्येक काय म्हणतात धार्मिक परिक्रमांवर आहेत, कित्येक आजारी आहेत, हॉस्पिटल्समध्ये पाकिस्तानी मोठ्या प्रमाणात आहेत भारतात. त्यांना असं सलाईन लावलेल्या अवस्थेत थोडंच बाहेर घालवता येतं. सरकार आहे, त्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर इज्जत ठेवावी लागते. तेही असं शेवटी कुणीतरी जगामध्ये हे एक्सपोज करणार ना की यांनी हॉस्पिटलमधले पेशंटनाही व्हिसा संपला म्हणून बाहेर काढले, सलाईन लावलेल्या अवस्थेत होते, ऑपरेशन चालू असलेले बाहेर काढले, असं नाही करतायत. लोकांनी पण जरा संयम शिकला पाहिजे, घेतील ते. एक लक्षात ठेवा की बदला हा गॉडफादरमध्ये मारिओ पुझोच्या गॉडफादर कादंबरी एक सुंदर वाक्य आहे, ते सगळ्या भारतीयांनी आज आपल्या घरात लिहून ठेवायला पाहिजे. तो असं म्हणतो की सूड हा जितका थंड डोक्याने आणि शांतपणाने आणि वेळ जाऊन देऊन घेतो तेवढा तो रुचकर लागतो, तेवढा तो परिणामकारक असतो. घाईघाईत घेतलेला सूड हा आपल्याच पाठीवर ओढलेला असूड ठरू शकतो.
पाकिस्तान अण्वस्त्रधारी राष्ट्र आहे, ते अणुबॉम्ब टाकतील मग आपण टाकू, हे खरं नाही. भारतात पडलेल्या अणुबॉम्बचे दुष्परिणाम त्यांच्या देशात पोचतील इतकं ते सगळं जवळ आहे, हे जवळ आहे. उलट त्या कोरियामध्ये तर लोकांना भीती अशी वाटते, अमेरिकेपासून अनेक राष्ट्रांना, की को कोरियाचा तो काय टांगटुंग टुंग आहे, तो इतका वेडा आहे, त्याला नुसतं वेडा म्हणून थांबत नव्हतो पण मी आवरलं स्वतःला, वेडा आहे की तो स्वतःच्याच राष्ट्रामध्ये अणुबॉम्ब फोडून टाकेल आणि जग उद्ध्वस्त करेल, असल्या लायकीचा माणूस आहे तो. तो म्हणाला आम्हाला तरी कुठे जगायचं आहे, गेलं माझं नॉर्थ कोरिया गेलं, जग पण जाईल ना आमच्याबरोबर. असले लोक जगात आहेत ज्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत. त्यामुळे अणुबॉम्ब वापरायचा नाही हे नक्की आहे. हेही नाही वापरणार आहेत, तेही नाही वापरणार आहेत, पण त्यांनी तरी काहीतरी बोलावंच लागतं ना. जसं आपल्या देशातल्या लोकांना धीर देण्याकरता मोदी मीडिया सगळं रोज हे दाखवतोय ना आपल्याला, त्याच्यामुळे धीर येतो, अधीर होतो, दोन्ही आहे. धीर येतो पण आपण अधीर पण होतो. पाकिस्तानी मीडिया सेम करणार ना, जे जे आपल्या इथे चालू आहे ते तिकडे चाललंय, त्यांच्या इकडे ते असं दाखवत असतील, यांच्या पॅन्टी ओल्या झाल्या, त्यांच्या पॅन्टी ओल्या झाल्या, हे घाबरले, हे ट्रम्पला मदत मागतायत, ते चीनमध्ये मदत मागतायत, ते रशियाला साकडं घालतायत. हे जे जे आपण प्रचार करतो ना ते सगळे तिकडे चालू असतील. मोदी आणि शहांच्या शहाणपणावर विश्वास ठेवा. आणि मी तुम्हाला सांगतो, सोर्सेसनी सांगतो की माझं डोकं नाही चालवून सांगत आहे की जे युद्ध तुम्हाला अपेक्षित आहे तसं युद्ध होणार नाही आहे, पण सूड घ्यायचं आहे आणि धडाही शिकवायचं आहे, ते काम मोदी आणि शहा नक्की करतील. पण ते तुमच्या अपेक्षेप्रमाणे सत्तावीस मेले म्हणून सत्तावीस हजार मारा असं नसेल, ते सत्तावीसशे मारूनच ते कदाचित संपेल. पण what ever it is, युद्ध होणार नाही हे नक्की आहे. तसंच मोदी शहा त्यांना सोडणार नाहीत, कारण त्यांनी जर यांना सोडलं तर देशातले लोक पुढल्या निवडणुकीत मोदी शहांना सोडणार नाहीत. धन्यवाद.